रेग्युलर मीटिंग होती आमची पहिल्यांदा रजू झाल्यानंतर जिल्हाधिकारी म्हणून रजू झाल्यानंतर पहिल्यांदा कॉर्पोरेशनचा आज मी रिव्ह्यू घेतला त्याच्यामध्ये जे काही बेसिक आपले महत्वाचे विषय असते म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स कलेक्शन असो किंवा सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असो किंवा आपल्याकडे जे काही पोल्युशनची जे काही बाबी आहे ट्रान्सपोर्टेशनची जे बाबी आहे स्ट्रीट लाईटचे विषय आहे स्वच्छता बद्दल जे विषय आहे अशा सगळे विषयावरती आम्ही चर्चा केलेली आहे भरपूर इन्स्ट्रक्शन देण्यात आले एक क्लिनिंग ऑफ रोड साठी सांगितलेलं आहे की जे डिवायडर आहे शहरी भागात बा, जे काही डिवायडर आहे त्याच्यामध्ये जे पेड पौधे आहेत ते खूप वाढलेले आहे त्याच्यामुळे स्वच्छ स्वच्छ दिसत नाही ते स्वच्छ करणे ड्रेनेज प्लॅन कर, तयार करणे आपल्याकडे जेव्हा पाऊस पडतात तेव्हा पावसाच्या पाणीच्या साठा होतात ते ड्रेनेज प्लॅन तयार होणार आहे आता अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी एक ड्राईव्ह आपण इथे हाती घेतलेली आहे त्याची वस्तुस्थिती काय आहे ते विचारण्यात आली त्याच्या आज शेवटचा दिवस आहे टेंडरच्या त्याच्या व्यतिरिक्त जे आपलं शंभाजी उद्यान आहे मोती बागचे जवळ त्याच्याकडे तेथे स्वच्छता करण्याबद्दल आढावा घेण्यात आले त्याची जे काही दिवार एक फोर्ट सारखी जे काही दिवार आहे त्याच्यामध्ये काही नाविन्यपूर्ण करून ते आपण म्हणजे फेस लिफ्ट जालनाच्या कसं करू शकतो त्याच्यावरती आढावा घेतला मग प्रॉपर्टी टॅक्स मध्ये जे काही लोकांचे थकबाकी आहे ते लोक अदालत जे काही आपले <णाँचें> थकीत अशा गोष्टी आहे जे नगरपालिकाला मेहसून भेटला पाहिजे त्यांना भेटत नाही ते लोक अदालतकडे पाठवून ते थोडासा लवकर कशा करू शकतो त्याच्यावरती आढावा घेण्यात आलेला आहे मला असं वाटतं की हे जे स्वच्छता विषय आहे ना हे प्रत्येक नागरिकांच्या प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्वाचा विषय असते कारण स्वच्छता सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना आवड असते स्वच्छतेची तरीही असं आपण बघतो की जालना शहरी भागात स्वच्छता कमी आहे बऱ्यापैकी प्लास्टिक्स भरपूर गोष्टी सगळीकडे दिसत आहे जे ग्रामीण शहरी भागात भागात आहे तिथे रोडच्या साईडला सुद्धा एक मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक दिसते तर आपण कॉर्पोरेशनकडे अपेक्षा करतो पण त्यांच्याकडे सुद्धा भरपूर बर वेळेस लिमिटेशन असते तर मी आपले जे जा जालना जिल्ह्याचे जा नागरिक आहे त्यांना आवाहन करू इच्छिते की आपण सगळे मिळून जर या गोष्टीसाठी उभे राहिलो आणि सगळ्यांनी हे केलं म्हणजे एक निश्चय केला की नाही आम्हाला कोणाला शहरी शहर आपला जे शहर आहे पार, पार, शेर, ते अस्वच्छ करायचे नाही काही गोष्टी टाकायचे नाही आपलं जे कर्तव्य आहे ते आम्ही पाडणार असा जर एक निश्चय केला तर आपण नक्की जालना शहर शहरी भागाला स्वच्छ करू शकतो याच्यासाठी मी एक माहिती देऊ इच्छिते की आपलं एक ऍप्लिकेशन आहे जे गवर्नमेंटचे ऍप्लिकेशन आहे त्याचा वापर आम्ही इथे सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्याच्यामध्ये एक अशी सोयी आहे की समजा नागरिक आहेत त्यांना वाटते की ह्या ठिकाणी खूप म्हणजे कचरा वगैरे जमलेला आहे तर ते त्याची फोटो काढून ऍपवरती पाठवू शकतात अपलोड करू शकतात त्याच्यानंतर ते ऑपरेशनकडे भेटेल आणि तिथे जाऊन त्यांचे पथक जाऊन ते सगळं क्लीन करणार तर अशा एक ड्राईव्ह इथे आपण घेणार आहोत हे ऍपच्या लिंक माहिती वगैरे सगळं आम्ही आप आपल्याला देतो आपण पण नागरिकांपर्यंत पोहोचवण्यास आमची मदत करा अशी मी आपल्याला विनंती करेन